आशीर्वाद आहे. सेवागिरी महाराजांना जो त्यांच्या आशीर्वादापोटी आधी पैरा झाला होता घोटकरांचा, त्या घोटकरांचा काहीतरी त्यांनी सांगितलं का आमचा नंदी बेमार पडला आहे.
बर. बर. बर.
आता एवढे दिवस यूट्यूबच्या माध्यमातून गाठभेट झाली नाही, म्हणून आता ते विषय घ्यायला पाहिजे.
बर.
जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत, बैलगाडा क्षेत्रातील जेवढे गाडा मालक आहेत, चालक आहेत, शौकीन आहेत, फॅन फॅमिली कुटुंब आहे प्रत्येक नंदीची, सगळ्यांना कळू द्या.
बर. बर. हं.
विषय असा होता का आधी घोटचा sarja आणि मथुर हा पैरा फिक्स झाला होता.
बर. बर.
तर त्याच्या सर्जाच्या पायाला काहीतरी इजा झाली पत्री मारताना.
बर.
त्यांनी सांगितलं कॉल करून जगदीशनी का आमचा नंदी पाय उचलून ठेवतोय.
हं. बर.
मग आम्ही सुद्धा काय केला, पाय उचलून ठेवतोय, मग काय करायचं बाबा, बरा होईल का दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, अजून पाच सहा दिवस आहेत मैदानासाठी.
बर. हं.
तर त्या लोकांनी काय केला का सांगितलं दादा आता यो बराच नाही होणार.
बर.
तर मी तरीसुद्धा वापस पुन्हा फोन केला, मग आता कसं काय बोलतं कर्नाटकला आम्ही घेऊन चाललो आहे.
बर.
बोललो काही हरकत नाही, कर्नाटकला घेऊन चालल्या तुम्ही, चांगली गोष्ट आहे, लवकर बरा करा.
बर. बर.
तर मी बोललो मग बरा झाल्यानंतर दुसरे कोणच्यात पळेल का? नाही बोलतं, दुसरे कोणाच्यात पळणार नाही.
बर.
स्वतः जगदीशसुद्धा बोलला होता माझ्यासोबत आणि नाना प्रधानसुद्धा बोलला होता माझ्यासोबत.
बर. बर. बोल.
नाना बोलले भाई पळेल, त्यांनी त्यांच्या नंदीवर हात ठेवायचा डोक्यावर, जसा मी आज ठेवतोय.
बर. हं.
जी सत्य परिस्थिती ती लोकांना माहिती पडली पाहिजे.
बरोबर आहे.
जेवढी शेतकरी वर्ग आहेत, बैलगाडा मालक आहेत,
बर.
त्यांना कळायला पाहिजे नक्की काय विषय आहे ते. मग त्या टायमाला त्यांनी सांगितलं भाई जर पळाला याच्या पुढे तर मथुरमध्येच पळणार, नाहीतर पळणार नाही.
हं.
तर मी बोललो मग आता काय करू, मी थांबू का काय करू? जगदीशनी सांगितलं मला भाई तुम्ही पैरा करा, आपला नंदी बरा होण्यासारखा नाहीच आहे, का तुम्ही तुमचा पैरा करून टाका.
बर. बर.
तर त्यांच्या म्हणण्यानुसार मी सांगितलं नाना ना नाना मग पळायचा नाही दुसऱ्या नंदीमध्ये, माझ्यात नाही पळायचा तर.
बर.
तर त्या लोकांनी नंतर काय केलं, दोन दिवसांनी आम्हाला फोन करायला लागले का मथुरमध्ये पळायचा का.
बर. हं.
जर मी त्या साखरवाडीवाल्यांना कॉल केला माझ्या त्या घरच्या, तो माझा घरचा नंदी आहे बावऱ्या, मी आपल्या अनिकेत झाला, सूरज झाला, सूरज सूरजला कॉल केला.
बावऱ्या. बर.
वापस ते पुण्याचे जे मालक आहेत त्यांचे, ते माझे एकदम घरचे रिलेशन त्यांचे आमचे, तो घरचाच एक साथ पळाला आमचा तिथे जोड.
बर. बर. बर.
मग त्यांना शब्द दिला मी, चला आपण मथुर आणि ते पळू दोघे, बावऱ्या पळू.
बावऱ्या पोळी.
तर ते पळाल्यानंतर मग पुढे विषय ठरला का पळायचा. मग नंतर नाना फोन करायला लागले मला, नाना प्रधान, का भाई आपण पळूया आता.
बर.
तर मी बोललो मी थुकलेला चाटणारा माणूस नाही आहे. जर मी एखाद्या ब बैलगाडा क्षेत्रामध्ये एखाद्याला प्रामाणिकपणे जर मी शब्द दिला, शब्द दिल्यानंतर पलटी नाही मारणार मी.
बर. बरोबर आहे.
मग मी बोललो नाना तुम्ही शब्दाला पलटी मारता आता, तुम्ही तर सांगितलं जर पळायचा तर मथुरमध्ये पळणार, नाहीतर कुठल्या नंदीमध्ये पळणार नाही.
हा. बरोबर आहे.
जर त्या दिवशी अरुण बोलत होता ना ते बाईट मी बघितली त्याची मी थोडीफार,
हं. अ, तुमचे सुद्धा व्हिडिओला बरेच कमेंट सुद्धा आता तुम्ही स्वतःहून टाकलेत बरेच.
हा हा त्याची बाईट मी बघितली. आम्ही कधी कोणाची फसवणूक काय नाही करत, कोणाशी खोटा नाही बोलत, कोणाचा लबड नाही बोलत.
बर.
आज घोटच्या sarja एवढा पळणारा अखंड महाराष्ट्रामध्ये नंदी नाहीये.
बरोबर आहे.
जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर केला पाहिजे.
शंभर टक्के.
पण आज काय होतंय, आपल्या नियतीमुळे आपण मार खातो, काहीतरी वेगळा घडतो.
बरोबर.
हर मैदानामध्ये मथुरमध्ये जेव्हा यांना कोणी नंदी देत नव्हता तेव्हा यो मथुर मी दिलाय.
बर.
मला तेव्हा आमच्या जावयानी फोन केला होता, ऋषल भाऊनी.
हं.
त्या ऋषल भाऊच्या एक शब्दावर मी काय बोललो, आमचा जावई आहे, आमचा पोरगा आहे, आमची पोरगी दिली तिथे.
बर. बर.
मी त्यांच्या शब्दावर नंदी दिला. कोणी ओळखत नव्हता घोटचे सर्जाला या मुंबईमध्ये.
बर.
तेव्हा लोकांना माहीत पडला याचा पल काय मथुरमध्ये पळाल्यानंतर.
बरोबर आहे.
मग अखंड महाराष्ट्राने बघितला, तिथून खूप मोठा झाला ना. अजून सुद्धा त्याच्यावर माझा खूप प्रेम आहे सर्जावर.
बरं.
पण काही गोष्टी ज्या होतात ना त्या माहीत पडू द्या. त्याच्यानंतर काय झाला, मला कानाचा फोन आला का दादा चिक्या पण बेमार पडलाय,
बर.
चिक्या पण बेमार पडलाय. बोलो ठीक आहे चला, आता चिक्या बी बेमार पडलाय, इकडून घोटचा sarja बी बेमार पडलाय, एकच वेळेत दोन्ही नंदी बेमार पडले म्हणजे आम्हाला समजलं काय या लोकांनी काहीतरी आता नक्की खरं काय ना खोटं काय याच्यामध्ये.
हं. बरोबर आहे.
लगेच दोन दिवसांनी नंदी बरा होतोय तुमचा.
हं.
त्याच्यानंतर चिक्या आणि मेहरबान पैरा झाला होता,
बर.
चिक्या आणि मेहरबान पैरा झाला होता दीपक शेठ पाटील चिरले
पुसेगाव मैदान.
पुसेगावमध्ये.
बर.
मेहरबान फक्त त्या चिक्याच्या मालकामुळे पळाला नाही त्या मैदानामध्ये.
बर.
मेहरबान घोटच्या सर्जाला कुठे कमजोर नाहीये.
बरोबर आहे.
जर आताच्या घडीला मेहरबान कडेनी पळतोय ठामपणे, कडेनी पळणाऱ्याला डिमांड असतो. आताच्या घडीला माझ्या हिशोबाने नाईन्टी पर्सेंट मी मेहरबानला देईल, एटी पर्सेंट मी घोटच्या सर्जाला देईल माझ्या दृष्टिकोनामध्ये, अनुभवानुसार.
बरोबर.
आज चिक्यावाल्यांनी सुद्धा त्यांना फसवला ना.
बरोबर आहे.
आज तो नंदी घरी बसला, घरी प घरी बसून राहिला. काय झाला, मोठं मैदान होतं, तो घरी बसून राहिला.
मोठं मैदान होतं त्याच मैदान.
त्यांनी त्या हात पाय जोडले यांच्याकडे. आम्ही आटीला फोन केला, सगळा केला.
काय वाटतं? हं.
मग जर तुमचा नंदी बेमार होता, त्यांचा बेमार होता, तुमचा पैरा पहिले ठरलेला ना मेहरबानची,
बरोबर. बरोबर आहे.
मग तुम्ही मेहरबानला का नाही दिला?
शंभर टक्के. असे म्हणजे बरेच काहीतरी आता उघडकीस यायला लागले.
या बैलगाडा क्षेत्रामध्ये असे लोक असले ना, हा क्षेत्र लवकरच बंद होईल ना, कोणाचा तरी ऑटोला होईल.
हं.
म्हणजे अक्षरशः एक राग असतो. पण आता माझे पण इलेक्शन आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, एवढे वर्ष मेहनत केलेली आहे, आठ वर्ष नऊ वर्ष झाले या आडवलीमध्ये हर एक एक गोष्टीमध्ये प्राधान्य दिलं आहे. कोविडपासून काम करत आलो आहे.
बरोबर आहे.
वाईट एकच गोष्ट वाटते का असे जर हे गाडा मालक वा वागले ना, हा बैलगाडा क्षेत्र बंद पडेल.
ना. जर कोणी आवाज नाही उठवला ना, यांच्या बाकीच्या गोष्टी माहिती नाही पडला ना जनतेला, तर नंतर काय होईल?
बर.
ह्यो बैलगाडा क्षेत्र जर गोरगरीब असतात ना, गोरगरिबांसोबत हे फसवणूक करू शकतात ना, आज एवढे मोठे मोठे लोकांसोबत फसवणूक करू शकतात, तर गोरगरिबांचं काय आहे?
बरोबर आहे.
मला नानांनी शपथ खाल्ली होती, मला त्याच गोष्टीचा वाईट वाटतं. नाना नानाला मी एकदम प्रामाणिक समजायचो. नानाला, नाना प्रामाणिकच आहे.
बर.
नाना बोलतो माझ्या हात कुठेतरी अडलेले आहेत भाई.
बर.
मी आटीलला सुद्धा कॉल केला, बोललो आटील तुला तर आम्ही मानतो ना आमच्या कुटुंबासारखा, मग तुम्हाला पळायचंय तर मेहरबानमध्ये पळा, तुमचा पैरा ठरलेला, मेहरबानमध्ये पळा ना तुम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज तो नंदी घरी बसला एवढ्या मोठ्या मैदानाला, त्या मालकाच्या मनाला काय वाटत असेल आज? त्यांना काय वाटतंय, त्यांना काय वाटतंय का आमच्यावर कोणी दोन शब्द कोणी बोलू शकत नाही, का आम्हाला कोणी उत्तर देऊ शकत नाही.
बर.
पण मला जे वाटतं, जी सत्य परिस्थिती होती ती मांड मांडण्याचा प्रयत्न केला यूट्यूबच्या माध्यमातून. अखंड महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या का या बैलगाडा क्षेत्रामध्ये असे पण मालक आहेत. आज खरं तर आनंदाचा दिवस आहे, तुम्ही माझ्या या मथुरच्या मंदिरामध्ये आले आणि तुम्ही तिकडून खूप मेहनत करून आले. या सगळे विषय घ्यायचे नव्हते, पण योगायोगाने याच्या पुढं पण मला काही दिवस जमणारच नाही कोणत्या गोष्टी बोलायला.
बर.
चिक्याच्या मालकांना सुद्धा आम्ही फॅमिलीसारखे समजायचो, आमचा त्यांचा विषय नाही आहे, आमचा त्यांचा काही विषय नाही आहे, पण कळू द्या जनतेला, लोकांनी पण विचार करा यांच्यासोबत पैरे करताना याच्या पुढे का हे लोक कोणाचा पण घात करू शकतात.
बर. बरोबर.
आजच्या क्षणाला धोका देणारे लोक आज काय म्हणजे काय या बैलगाडा क्षेत्रामध्ये परिस्थिती चालू आहे. आज चांगला योगदान आलंय बैलगाडा क्षेत्राला. एक मैदानामध्ये काय होणार आहे, पळून हार होणार आहे, अजून काय होणार आहे, दुसरं काय होणार आहे? जर तुमची ती बी क्षमता नसेल मग कर्माचे फळं तुम्हाला ते देव बघत राहतो, ते कर्माचे फळं लवकरच भेटत राहतात.
म्हणजे कुठंतरी तिथं मथुर, खास मथुरची कुठंतरी परीक्षा होती म्हणता येईल पुसेगाव मैदानात.
मथुरची परीक्षा होती, हा माझा देव आहे, माझा काळीज आहे, हा माझी मान कुठे खाई नाही घालणार.
हां. बर.
आज मोठे मोठे कडेला लागल्यानंतर पुढे वरती येत नाही, पण बावऱ्याने आणि मथुरने अखंड महाराष्ट्रभर देशभरात दाखवून दिलं का जे आडवली कल्याणचा, अख्ख्या मुंबईचा, अख्ख्या महाराष्ट्राचा, अख्ख्या देशाचा जो मथुर आहे तो मथुर काय आहे ते ते आम्हाला कमी लेखत होते.
बरोबर आहे. हां. बर.
येणाऱ्या काळामध्ये बिंदोडवी करणार आम्ही लोक, त्याच गाडीवर नाव सोडणार आम्ही लोक, बोलून त्यांना आज या युट्यूबच्या माध्यमातून त्या दिवशी तुम्हाला मथुर काय आहे ना ते आम्ही दाखवून देणार लवकरच.
बर. आणि जेव्हा तुम्हाला कळालं सेमी पास झालाय, फायनलला पात्र झालाय, तुम्ही नसताना तो आनंद इकडे बघा कसा होता बरं तुमचा नक्की?
आनंद आज मला त्याच्यावर विश्वास आहे.
हा.
मी नसलो तर काय झालं, शुभम आहे ना तिथे, भैया आहे, सगळी टीम आहे पूर्ण, अखंड महाराष्ट्र आहे तिथे.
बर. हा. बर.
आमच्यावर जे प्रेम केलं आहे अखंड महाराष्ट्रांनी, महाराष्ट्रातील जनतेने, भारतातील देश जेवढे आपल्या देशातील जेवढे शेतकरी वर्ग असेल सगळ्यांनी आमच्यावर प्रेम केलं आहे.
बर. बर.
ते होते ना तिथे.
बर.
दुःख पण वाटतंय का आता उठल्यानंतर आम्हाला पण वाईट वाटतं जेव्हा मथुर पळतो, गट पास होतो, सेमी पास होतो.
बर.
मला पण लहानाचा मोठा मी या मातीत झालोय.
बरोबर आहे.
त्या टायमाला माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आला होता, देवाची शपथ सांगतो.